सिडकोतील भोळे मंगल कार्यालयात श्री गजानन महाराज सेवा संस्थानाच्या वतीने महाराजांचा 105वा समाधी दिन साजरा करण्यात आला. तसेच ऋषीपंचमी उत्सवाचेही आयोजन यावेळी करण्यात आले होते. समाधी दिनानिमित्त सुवासिनींनी श्री गजानन महाराजांच्या विजय ग्रंथातील 19व्या अध्यायाचे वाचन केले. याप्रसंगी विविध धार्मिक कार्यक्रम ठेवण्यात आल्याची माहिती आयोजक सुधीर शिंपी यांनी दिली.
महाराज सेवा संस्था नाशिक या संस्थेच्या वतीनं आज ऋषीपंचमी श्री गजानन महाराजांचा 105वा समाधी दिन. शेगावचे संत गजानन महाराज हे एक अलौकिक संत होऊन गेलेले आहेत. माळा आदिभवती मग मेरुमणी जोडती अशा पद्धतीने शेगावच्या वराडातले श्री संत गजानन महाराज म्हणजे भक्तांच्या इच्छा सत्वर पूर्ण करणारे आणि जनकल्याणासाठी आणि भक्तांच्या कल्याणासाठी अवतरलेले हे महापुरुष आज त्यांचं या ठिकाणी आमच्या या संस्थेच्या वतीनं, गजानन महाराज सेवा संस्थेच्या वतीनं ऋषीपंचमीचा समाधी दिन सोहळा आयोजित करण्यात आला होता.
भाविकांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा आस्वाद घेतला. समितीचे अध्यक्ष रामदास बोंदार्डे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र दिवटे, सचिव रवींद्र जोशी, सुधीर शिंपी, शरद भुसे आदींचे कार्यक्रमासाठी सहकार्य लाभले. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी वृत्तप्रतिनिधी सचिन दिवटे.